सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आपण PYQ series पाहत आहोत तांत्रिक. साधारणपणे प्रत्येक व्हिडिओमध्ये 10 तरी पाहायचा प्रयत्न करतोय, परंतु जर समजा व्हिडिओचं विश्लेषण जास्त झालं, कारण तुम्हाला त्या प्रश्नासोबत इतर माहिती म्हणजे तिथं कमीत कमी एक प्रश्न असेल तर 10 प्रश्नाचा अभ्यास व्हावं. ओके, त्यामुळं ठीक आहे. कुपोषणमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकारच्या धोरणानुसार 0 ते 6 वयोगटातील तीव्र कुपोषित बालकासाठी राज्यात कोणत्या केंद्राची स्थापना केलेली आहे? ह्याला इंग्रजीमध्ये म्हणतात सॅम बालक. हां, ओके, सॅम बालक. आता तुम्हाला एक सांगतो का, ज्यावेळेस 2021ला एक आरोग्यसेवक आरोग्यसेविकेचा पेपर झाला होता बरं का, त्यामध्ये हा प्रश्न होता की तीव्र कुपोषित बालकांच्या उपचारासाठी कुठं बालकाला हे केलं जातं. तर तुम्हाला सांगतो, हे प्रश्न ज्याचं चुकले ते बऱ्याच पोरांचं झाले ना. आपल्या आरोग्य विभाग तांत्रिक डायरी होती, त्यामध्ये एका ठिकाणी सरळ सरळ ह्याच्यावर प्रश्न मी दिलेला होता PYQमध्ये. ओके, आणि ज्यानं ते प्रॉपर वाचलं असेल त्याला हे उत्तर आलेलं होतं. आणि ह्याचं उत्तर देखील तेच आहे जे मी आता सांगत आहे. त्याचं उत्तर आहे ग्राम बाल विकास केंद्र. अंगणवाडी देखील पर्याय होतं, पण अंगणवाडी नाही, अंगणवाडीच्या अंतर्गतच ग्राम बाल विकास केंद्र असतं, बरोबर. अंगणवाडीमध्ये देखील ग्राम बाल विकास केंद्र करतात, VCDC. Okay, ग्राम बाल विकास केंद्र यावर प्रश्न आलेला आहे आणि हे स्वतः मी बनवलेलं आहे आणि हे ऑथेंटिक आहे, ऑथेंटिक वेबसाईटवरला आहे. ओके, सगळं ICDS website पूर्ण कव्हर करून घेतलेलं आहे, तुम्हाला वाचायची देखील गरज नाही. बघायचं झालं तर तुम्ही बघू शकता. चला आता ICDS बद्दल पाहूया, स्पष्टीकरण बी लगेच. ग्राम बाल विकास केंद्र बघा, VCDS. लाभार्थी कोण असतात? 0 ते 6 वर्षातील अतितीव्र कुपोषित बालके, याला सॅम म्हणतात. वर्णन बघा, कुपोषणमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकारच्या धोरणानुसार बघा, वयोगट देखील लक्षात घ्या, 0 ते 6 वयोगट. हां, वयोगटातील तीव्र कुपोषित बालकासाठी राज्यात ग्राम बाल विकास केंद्र स्थापन केलेली आहेत. या बालकांना अतिरिक्त आहार पुरवठा, वैद्यकीय देखरेख, पालकांचे पोषणविषयक समुपदेशन, पालकांना देखील काय खाऊ घातलं पाहिजे ह्याचं समुपदेशन, सल्ला देण्यासाठी या अशा पायाभूत गोष्टीवर भर देण्यात येणार आहे. याच्यामध्ये अंगणवाडीत 0 ते 6 वयोगटातील सर्व बालकांची वजन, उंची, दंडघेर, पायावरील सूज या निकषावर पडताळणी करण्यात येऊन तीव्र कुपोषित आढळून येणाऱ्या बालकांना ग्राम बाल विकास केंद्रात प्रवेश देण्यात येतो. प्रत्येक तीव्र कुपोषित बालक सर्वसाधारण पोषण श्रेणीत आणण्यासाठी ग्राम बाल विकास केंद्रात सर्वकष प्रयत्न केले जातात. तीव्र कुपोषित बालकाला पोषण श्रेणीत आणण्यासाठी प्रयत्न केलेला असतो. ओके, आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला ही 99 रुपयाचा कोर्स जो आहे तो जॉईन कराच, कारण ही ॲक्च्युली ही 49 रुपये फी असू शकते बरं का, तुम्ही जॉईन केलं त्यावेळेस. एवढं सगळं कंटेंट आहे, जॉईन कराच, कारण ना फुल टेस्ट 5 नाही तर आता 6वी टेस्ट अपलोड होणार आहे. जेवढं मी देत आहे त्या मानानं फी काहीच नाही, फायदा आमचा नाही आहे, फायदा तुमचा आहे, ही गोष्ट सांगतो मी. ओके, चला आता मेन प्रश्नाकडे येऊ.
पुढे आहे, कुपोषणमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकारच्या धोरणानुसार कोणत्या वयोगटातील तीव्र कुपोषित बालकांसाठी राज्यात ग्राम बालविकास केंद्र स्थापन करण्यात येणार आहे? आता प्रश्न कसा दुसऱ्या पद्धतीने बनवला, तुमच्या मेंदूला देखील सवय लागलं पाहिजे. आपण वाचतो ना ज्यावेळेस एखादी कंटेंट, आपल्याला नोकरी मिळेपर्यंत ह्या एका ओळीतून काय प्रश्न निर्माण होऊ शकतो हा दृष्टिकोन तुमचा पाहिजे. आता मी त्या वरच्या प्रश्नामध्येच हा दुसरा प्रश्न बनवला, म्हणजे ह्याचं उत्तर 0 ते 6 वयोगट आहे. ओके, म्हणजे बघा ही जी आहे पूर्ण विश्लेषण मी केलेलं आहे, डबल करणार नाही, परंतु ही मी टेस्ट सिरीजमध्ये विश्लेषण प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे. ह्याच्यातून दोन प्रश्न निघाले, एक तर 0 ते 6 वयोगट हा ग्राम बालविकास केंद्रातल्या अतितीव्र कुपोषित बालकांना ॲडमिट केलं जातं किंवा तिथं उपाययोजना किंवा समुपदेशन केलं जातं. हां, हे प्रश्न तुम्हाला निर्माण झाले पाहिजेत, वाचत असताना प्रश्न तयार करा. पुढे एक महत्त्वाचा आहे, आता ग्राम बालविकास केंद्रात अतितीव्र कुपोषित बालकांना कुपोषणातून बाहेर काढण्यासाठी अंगणवाडीत दररोज किमान किती वेळा पौष्टिक आहार देण्यात येतो? आता हे प्रश्न मी घेतलेला आहे फॅक्च्युअल, कारण ICDS परीक्षा घेणार आहे आणि ICDSच्या वेबसाईटवरचा कुठल्याही अँगलनं मला प्रश्न सोडायचा नाही. एकतर PYQमधून कव्हर केलेला आहे, नोट्स तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. ओके, TurningPoints app download करून घ्या. तर लक्षात घ्या, तिथं गेल्यानंतर पालकांना ना दिवसातून किती वेळा पौष्टिक आहार दिला जाणार आहे, तर 6 वेळा. आता बघा, लाभार्थी वयोगट 0 ते 6 वर्ष तीव्र अति कुपोषित बालक राहणार आहे. योजनेची उद्दिष्टे बालकांच्या कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी पूरक पोषण आहार देणे, बालकांच्या कुपोषणाच्या समस्या दूर करण्यासाठी आरोग्य सेवा पुरवणे, अतितीव्र कुपोषित बालकांची कुपोषणापासून मुक्ती करणे. उद्दिष्टे देखील तुमच्या ओघवत्या स्वरूपात लक्षात असलं पाहिजे. आता योजनेचे स्वरूप बघा कसं आहे. राज्यातील अतितीव्र कुपोषित बालक अर्थात सॅम कुपोषणातून बाहेर काढण्यासाठी ग्राम अंगणवाडी स्तरावर ग्राम बालविकास केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. या अंतर्गत कुपोषित बालकांना 1 महिन्याकरिता अंगणवाडीत दिवसभर ठेवण्यात येते. अंगणवाडीत दररोज किमान 6 वेळा बालकांना पौष्टिक आहार देण्यात येतो. हे प्रश्न आपण बनवलेला आहे. आता पुढे चालून की या अंतर्गत अर्थात ग्राम बालविकास केंद्रात ठेवण्यात येणाऱ्या कुपोषित बालकांना किती महिन्याकरिता अंगणवाडीत दिवसभर ठेवण्यात येते, तर ते एक लक्षात घ्या, 1 महिन्याकरिता. याशिवाय अतिरिक्त आहाराच्या स्वरूपात अतितीव्र कुपोषित बालकांना एनर्जी डेन्स न्यूट्रियस फूड EDNFचा विस्तारित रूप काय आहे असा देखील प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. अर्थात मी ते प्रश्न रेडी केलेला आहे. एनर्जी डेन्स न्यूट्रियस फूड आठवड्यातून एकदा ANM असते ना, ANM झालेल्या महिला आरोग्यसेविका 15 दिवसातून एकदा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी हे ग्राम बालविकास केंद्राला भेट देऊन सर्व बालकांची आरोग्य तपासणी करतील. लक्षात ठेवणं गरजेचं आहे. निकष काय आहेत बघा ते कार्यप्रणाली. अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका 6 महिन्यापासून ते 6 वर्षापर्यंतच्या बालकांची उंची व वजन घेऊन मग ठरवते अतितीव्र कुपोषित बालक आणि बालकांची अतितीव्र कुपोषित बालकांची माहिती प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी हे बालक अतितीव्र कुपोषित श्रेणीतील आहे किंवा नाही याबाबतची तपासणी करून खात्री करतात आणि त्यानंतर ग्राम बाल विकास केंद्रात दाखल करण्याची गरज असल्यास अतितीव्र कुपोषित बालकाला ग्राम बालविकास केंद्रात दाखल करतात. ओके, फायनल निर्णय कोण घेत असतो? आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी. कोणत्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील. तर आहाराच्या स्वरूपात अतितीव्र कुपोषित बालकांना देण्यात येणारा EDNF काय आहे? ओके, मी तर ते सांगितलं की याच्यावर प्रश्न येऊ शकतो, मी ऑलरेडी बनवलेला आहे. तर एनर्जी डेन्स न्यूट्रियस फूड्स, आता न्यूट्रियंट पण आहे हां, परंतु न्यूट्रियस घ्या. ओके, आता इथं डाएटला कन्फ्युजन करू नका, डेन्स विस्तारित रूप आहे, ते दिलेलं आहे. चला ओके, स्पष्टीकरण दिलेलं आहे. पुढे राज्य शासनाच्या मान्यतेनुसार दिलेल्या मान्यतेनुसार बेबी केअर किट योजना ही एक योजना आहे, लागू करण्यात आली. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या नवजात बालकांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी किंवा मुलगी जन्मल्यानंतर त्यांना मोफत शासनातर्फे किती रकमेपर्यंतचे बेबी केअर किट बॅग उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर तिची प्राईस असणार आहे म्हणजे 2000 रुपयाच्या वस्तू असतील त्या ह्याच्यामध्ये बेबी केअर किटमध्ये. पुढे बघा, लाभार्थी आपण बघून घेऊ. अंगणवाडी केंद्रात नोंदणी केलेल्या व महाराष्ट्र राज्यातील शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकाकरिता मुलगा किंवा मुलगी ही योजना कार्यरत आहे. कितव्या? पहिल्या प्रसूतीच्या वेळी. हा, राज्य शासनाच्या दिलेल्या मान्यतेनुसार आता हेच आहे की 2000 रुपयेपर्यंतचं किट जे असेल ते प्राईस वस्तू भेटणार आहेत, पैसे नाही, परंतु त्या वस्तूची एकंदर प्राईस ही 2000 रुपयेपर्यंत असणार आहे. ठीक आहे. आता पुढचं आहे शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात नाव नोंदणी केलेल्या महिलेने गरोदरपणी कितव्या महिन्यात जवळच्या अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेला माहिती अर्ज दिल्यानंतर अंगणवाडी सेविकेकडून संबंधित लाभार्थ्यांना बेबी केअर किट बॅग उपलब्ध करून देण्यात येतो. तर 9व्या महिन्यात याची नोंदणी करावी लागते गरोदरपणात असताना. हे सगळं माहिती दिलेलं आहे. आता ह्याच्यात लक्षात घ्या, तुम्हाला एकतर नोंदणी करावं लागते की तुमच्या घरी कुणी आणून देणार नाही, नोंदणी केलं नाही तर तुम्हाला मिळणार नाही. ओके, केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजना हा कार्यक्रम दिनांक 2 ऑक्टोबर 1975 रोजी डॅश डॅश या दोन प्रकल्पात बालकांच्या पोषण व आहारविषयक दर्जा सुधारणा करण्यासाठी तसेच बालमृत्यूचे व कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आला. हा सगळ्यात बेस्ट प्रश्न वाटला, कारण माझ्या वाचण्यात खरंच आलं नव्हतं. हे ICDSच्या वेबसाईटवरच मला ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस मिळालेलं आहे. तर ते दोन ठिकाण होते, धारणी अमरावती जिल्ह्यात आणि धारावी मुंबई. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हा स्टार, कदाचित ह्यावर प्रश्न येऊ शकतो. ओके, कारण हा कुठंच नाही, मी एवढं आरोग्य विभागाच्या ज्यावेळेस पुस्तक लिहिलं त्यावेळेस देखील मला वाचण्यात आलं नव्हतं की अशा अशा प्रकारचं इथंच दोन ठिकाणी प्रायोगिक तत्वावर सुरू केलं, मग पुन्हा ऑल महाराष्ट्र राबवण्यात आलेलं आहे. भारी प्रश्न आहे ही.
आता बघा, सगळ्यात अपडेटेड माहिती आहे ही पाहून घेऊया आपण. केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजना कधी सुरू झालेली आहे? तर 2 ऑक्टोबर 1975. इथं एक प्रश्न क्लिअर झाला तुमचा आणि यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. प्रश्न आलेले आहेत म्हणतो त्यावेळेस खरंच आलेले आहेत, मी वाचतोय कारण मी वाचलेले आहेत ते. त्यानंतर हा जो पॉईंट आहे, धारणी आणि अमरावती, धारणी जिल्हा अमरावती, धारावी मुंबई या दोन प्रकल्पात बालकांच्या पोषण व आहारविषयक दर्जा सुधारणा करण्यासाठी तसेच बाल मृत्यूचे कुपोषणाचे प्रमाण करण्याच्या उद्दिष्टाने सुरू करण्यात आला. कधी? सुरुवातीला, ठीक आहे, 2 ऑक्टोबर. त्यानंतर टप्प्याटप्प्याने एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पात वाढवून महाराष्ट्र राज्यामध्ये 253 बालविकास प्रकल्प कार्यरत असून त्यामध्ये ग्रामीण व आदिवासी क्षेत्रात 449 प्रकल्प आणि नागरिक क्षेत्रात 104 प्रकल्प कार्यरत आहेत. ही कालपर्यंतची माहिती अपडेटेड आहे. ही कालपर्यंतची माहिती अपडेटेड आहे. बघा, आकडे जर विचारलं तर ही अपडेटेड आहे. परीक्षेच्या अगोदर ICDS वेबसाईटला भेट देऊन जा किंवा मी टेलिग्रामवर अंगणवाडी भरती ही टेलिग्राम चॅनलवर मी परीक्षेच्या 2 दिवस अगोदर अपडेट टाकणार आहे. ओके, माझा हा नंबर आहे 8999561313. या नंबरवर तुम्ही नाव, तालुका, जिल्हा पाठवा. नंबर सेव्ह करतो. माझा नंबर देखील TURNINGPOINTS नावाने सेव्ह करा. स्टेटसला काही महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला मिळतील. ओके, आता हे आकडे अपडेटेड आहेत, मी परत परत एकदा फोकस करतोय. केंद्र शासनामार्फत महाराष्ट्र राज्यासाठी 1,10,556 मंजूर अंगणवाडी केंद्र असून त्यापैकी ग्रामीण क्षेत्रात 73,116 अंगणवाडी केंद्र आणि आदिवासी क्षेत्रात 17,571 अंगणवाडी केंद्र, तसेच नागरिक क्षेत्रात 19,719 अंगणवाडी केंद्र व प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियानांतर्गत 70 अंगणवाडी केंद्र आदिवासी भागात मंजूर झाले आहेत. आता मी तुम्हाला येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये टेलिग्रामवर ही प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानावर माहिती देतो, कारण मी वाचलेलं नाही, परंतु अपडेट देणार आहे. हे प्रश्न आहेत, अशा प्रकारचे प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत. बरं, पुढे बघू आपण. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडीतील लाभार्थ्यांना एकूण किती सेवा पुरवण्यात येतात? तर ते 6 योजना पुरवण्यात येतात. यावर देखील प्रश्न आलेला आहे. स्पष्टीकरण कोणत्या 6 योजना आहेत ते बघा, सरळ सरळ दिलेलं आहेच. ओके, पाहूया. पूरक पोषण आहार 1 नंबर, लसीकरण 2, आरोग्य तपासणी 3, संदर्भ सेवा 4, अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण 5, अनौपचारिक औपचारिक नाही, आरोग्य व आहार शिक्षण 6. आता बघा, वरील प्रकारे सेवा पुरविण्याकरता तालुका स्तरावर बाल विकास प्रकल्प अधिकारी, paryavekshika व mukhyasevika, बघा ही तुम्ही असणार आहेत.
बॉस असणार आहे. ओके, कंबाईन करताय ना त्या मुली, STI PSIच्या समकक्ष देखील आहे पगार. ओके, आता इथं नॉन गॅजेटेड आहे, मान्य आहे. इथं ह्या खात्यांतर्गत हे देखील बॉसच आहेत, हा, कुठलेही कमी नाही पोस्ट. तसेच प्रत्येक अंगणवाडी केंद्रावर अंगणवाडी सेविका व मदतनीस व नागरी प्रकल्पाकरिता प्रकल्प स्तरावर विकास प्रकल्प अधिकारी mukhyasevika, तसेच प्रत्येक अंगणवाडी केंद्रावर अंगणवाडी सेविका व मदतनीस अशा प्रकारची यंत्रणा कार्यरत आहे याच्यासाठी. म्हणून तर ICDS अंतर्गत भरती निघाली ना. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या उद्दिष्टापैकी किती वर्ष वयोगटातील मुलांना पोषण व आरोग्यविषयक दर्जा सुधारणे हे टार्गेट ठेवलेलं आहे. म्हणजे वयोगट देखील विचारलं जाऊ शकते. एवढं तुम्हाला सांगितलं पण तुम्हाला आठवतंय का? नाही आठवत. त्याच्यामुळं मी प्रश्न PYQ सोडवा, PYQ सोडवा आणि 99 रुपयाचा मेंटरशिप प्रोग्राम जॉईन करा, ॲप डाउनलोड करा म्हणून सांगतोय. ठीक आहे, ते आहे 0 ते 6 वयोगट. ॲक्च्युली हे सगळं फ्रीमध्येच आहे, यूट्यूबवर तर देणारच आहे. पुढे बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेची उद्दिष्टे 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचा पोषण व आरोग्यविषयक दर्जा सुधारणे. उद्दिष्ट लक्षात घ्या, स्टार करा. सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक ICDS आहे आपल्या परीक्षेमध्ये. टार्गेट डायरेक्ट ह्याचा अगोदर सगळा पाया भक्कम करा, मग पुन्हा पुढचं सगळ्या योजना वाचा. मुलांच्या योग्य मानसिक, शारीरिक, सामाजिक विकासाचा पाया घालणे, बालमृत्यूचे, बालरोगाचे, कुपोषणाचे व मध्ये शाळा सोडण्याचे प्रमाण कमी करणे, बालविकासास चालना मिळावी म्हणून विविध विभागामध्ये धोरण व अंमलबजावणी याबाबत परिणामकारक समन्वय साधणे, योग्य अशा पोषण आहार विषयक शिक्षणाद्वारे बालकांचे सर्वसामान्य आरोग्य व त्यांच्या पोषणविषयी गरजाकडे लक्ष पुरवण्याविषयीची मातांची क्षमता वाढवणे. ओके, पुढे आपला आता हा पुढचा जो प्रश्न आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. व्हिडिओ आवडला तर मात्र नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि थोडंसं लाईक बटन दाबायला विसरू नका. ओके, चालेल, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. Thanks for watching this video.